का तू खाणार नाही का?
खाईल, मला आता पहिला त्रास व्हायला लागलाय.
बोलव ना आपले सुपुत्र.
योगी.
काय?
तुला मी काम करायला बोलवलं रे.
येतं ते बरगडे घेऊन.
I shirt घालून ये अंगणात.
ना.
बघा कसं असं माझं एवढं हाल होतंय. कुत्र्याची हाल माझी हाल नाही हे काय.
तुझे कुत्र्याचे आहेत, माझे बैलाचे आहेत. रोज गाण्याला सायकल वरली, डबा घेतला की निघाला.
बघा.
कुठं जायचं रे बैला, तर चल शेतात.
चल.
मम्मी, लाल तिखट घातलंय?
हा, घातली. लाल तिखट घातलंय, घरकुल मसाला घातलाय. नाही, घरकुल मसाला नाही घातला अजून मी.
अद्रक ते घातले का नाही?
अद्रक नाही.
घाल, तिथं आहे बघ.
ए बाई, आता नाही घातले, राहू दे.
अगं, वरणा किसून घाल. स्वयंपाक करते का काय करते काय माहिती.
मला जसं येतं तसं करते, मला स्वयंपाक येत नाही करायला.
पप्पा, कारलं बास, परतू नका लय.
आता मी होतो म्हणून एवढे दिवस सांभाळून घेतलं.
हा.
दुसरा असता तर सोडून गेला असता.
जायचं होतं, जायचं होतं. कोण धरलं होतं?
तुझ्या बापाने.
होय हो, माझ्या बापाने धरलं होतं तुम्हाला?
हो, पाय बांधून ठेवलं.
पाय बांधून ठेवलं. अद्रक घालायला लागली बरं का आता.
सेम संजय तुझे गुण पडले. परवा पास्ता केलाय, त्याच्यामध्ये अद्रक ना घातलं, मीठ ना घातलं आणि समज भाई काय म्हणते, ते पास्तामध्ये पाणी घाल पातळ.
होय, समज.
मी आणू का जाऊन पाहिजे?
हो, हे द्या मला.
मी म्हणलं तुझी.